नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महागाई भत्ता वाढवला जाणार आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यापासून पंचावन्न टक्के दराने महागाई भत्ता दिला जात असून राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्तासुद्धा केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर पंचावन्न टक्के इतका केला जाणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे ही वाढ केंद्रीय कर्मचाऱ्याप्रमाणे जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू राहणार आहे. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होणार असून त्यांना दिलासा मिळणार आहे. याबाबतचा निर्णय हा जून महिन्याच्या अखेरपर्यंत घेतला जाईल अशी आशा आहे. जून महिन्याच्या अखेरपर्यंत या संदर्भातील शासन निर्णय जारी केला जा जाईल असं काही मीडिया रिपोर्ट्समध्ये सांगितलं जात आहे. महागाई भत्ता थकबाकीचा सुद्धा लाभ मिळणार. राज्य कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार पंचवीसपासून त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता दिला जाईल. सध्या त्यांना त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळतोय, म्हणजेच महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवला वाढवणार असून ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू राहणार असल्याने जानेवारी ते मे या कालावधीतील महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा राज्य कर्मचाऱ्यांच्या खात्यात वर्ग होणार आहे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्याला समजली असेल की आता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्तासुद्धा आता त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के होणार आहे, दोन टक्क्याची वाढ त्यात होणार आहे आणि या या याबाबतचा शासन निर्णय लवकरच या महिन्याच्या शेवटी निघणार आहे आणि त्यात आपल्याला थकबाकीसुद्धा मिळणार आहे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.